हाय हॅलो नमस्कार. नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत करते. नवीन आपले जे काही सबस्क्रायबर आहेत त्यांचं पण आणि जे रेग्युलर आपले सबस्क्रायबर पहिल्यापासून आहेत त्यांचं पण. तर मैत्रिणींनो, आज आपण व्ही नेकमध्ये छान असं सुंदर ब्लाऊज डिझाईन आपण बॅक नेकची ब्लाऊज डिझाईन पाहणार आहोत आणि त्याचबरोबर त्या व्ही नेकला आपण डिझाईन पण बनवणार आहोत. तर चला, व्ही नेक आपल्याला जेवढा पाहिजे तेवढा मार्किंग करून घ्यायचा आहे, कट करून घ्यायचा आहे. गळा रुंदी आपली सेमच ठेवायची आहे, जशी आपण 2.25 ठेवतो तेवढीच, आणि जेवढी तुम्हाला गळा तुमचा उंचीला करायचा आहे तेवढा तुम्ही करू शकता. तर बघा, इथं मी व्ही नेक कटही करून घेतला आहे मार्किंग करून. आता आपल्याला याला ना टीप मारून घ्यायची आहे. जसा व्ही नेक असतो तसाच आपल्याला टीप मारून घ्यायची आहे व्यवस्थित. आपण जे व्ही नेक आहे ना त्याच्या नोकाला म्हणजेच कोणाला आपण व्हीला आपण तिथं सुई घुसवायची, परत काढायची, परत बाहेर काढायची. खालच्या बॉर्डरला सुद्धा कमरेच्या साईडला सुद्धा आपण टीप मारून घ्यायची. असे छोटे छोटे कट देऊन घ्यायचे जेणेकरून आपलं फिनिशिंग छान येईल आणि आपल्याला पलटी करून घ्यायचं आहे. आता आपण सुईच्या बाजूने टीप मारली होती, आता पलटी करून घेतलं, सुईची बाजू झालेली आहे आपली. तर बघा, उलट्या बाजूने टीप मारली होती, सॉरी, आता सुईची केली आहे. आता आपण दाब टीप देऊन घेऊया. आता दाब टीप देताना आपल्याला अशा पद्धतीने व्यवस्थित कपडा पकडून दाब टीप द्यायची आहे, जेणेकरून आपल्या वरच्या फिनिशिंगला कुठेही चुन्या वगैरे येणार नाहीत. अशा पद्धतीने फिनिशिंग द्यायची आहे. तर छान अशी फिनिशिंग देऊन झाली आली आहे माझी. तुम्ही पण अशाच पद्धतीने छान अशी फिनिशिंग देत जा, जेणेकरून तुमचंसुद्धा फिनिशिंग आणि ब्लाऊज खूप सुंदर दिसेल. आणि कमरेच्या साईडने सुद्धा आपण असं छान अशी फिनिशिंग देऊन घ्यायची. तर अशा पद्धतीने आपल्याला दाबटिपा मारून फिनिशिंग देऊन तयार झालेली आहे. आता साईड साईडनीच आपलं साईड पॅटर्न म्हणजेच आपलं जे फिटिंग लेवल आणि शोल्डर मुंडे असतात ना, ते साईडचे आपले पूर्ण अस्तरला व्यवस्थित टिप मारून घ्यायचे आहे. आणि एक्स्ट्राचं मेन फॅब्रिक म्हणजे ब्लाऊज पीस कट करून घ्यायचं आहे. आणि आपल्याला आता लगेचच बॅक नेकचे टक्स पण देऊन घ्यायचे अगोदर. आता हे सगळं एक्स्ट्राचं फॅब्रिक कट करून झाले. आता आपण बॅक नेकला टक्स देऊया. आता टक्स देताना प्रत्येक वेळी काय करायचं, गळा रुंदी आपली 4.5 इंच ठेवायची आणि तयार आपण कंबरपट्टीच्या साईडनी तयार बॉटम केलेला असेल तर 4 इंच किंवा नसेल तर 4.5 इंच अशा पद्धतीने उंची घ्यायची आहे. आता डबल फोल्ड करताना आपण कधी पण असं मागून पुढून घ्यायचं आहे आणि डबल फोल्ड करून घेऊन आपण दाब उचलून मागं पुढे करायचं आहे अशा पद्धतीने. आणि परत एक डबल टीप द्यायची, परत दाब मागं पुढे करून घ्यायचा आहे बॉटमला, जेणेकरून आपलं टक्स उसवणार नाहीत. व्ही नेक आपला रेडी आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, आपल्याला जे काही एक्स्ट्राचा आपण कपडा ठेवला होता डिझाईन करण्यासाठी तर ते आपल्याला कट करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने पट्ट्या काढून घ्यायच्या. त्याच्या पट्ट्या काढून घेतल्या की त्याला डबल फोल्डमध्ये आपला म्हणजे पट्ट्या आहेत त्या. आणि आपण त्यामध्ये चौकोनी फोल्डमध्ये म्हणजे चौकोनी डब्यामध्ये असे कट करून घ्यायचे. तर अशा पद्धतीने आपण कट करून घेऊया. भरपूर सारे मी इथं कट करून घेतलेले आहेत, पाहू शकता तुम्ही. आता आपल्याला काय करायचं आहे ते तुम्हाला सांगते पुढं. तर बघा आता आपल्याला पोटली बटन बनवून घ्यायचे आहेत. मस्त असं व्ही नेकला पोटली बटन बनवायचे आहेत. तर आता मी इथं थर्मोकॉल घेतलेला आहे. तुम्ही इथं अशा पद्धतीचं थर्मोकॉल घ्या आणि इथं आपण गोल त्याच्यामध्ये टाकून असा गोल गोल करून घ्यायचा आहे. आणि त्यानंतर दोऱ्याने पण आपल्याला त्याला असे छान असं पॅक करून घ्यायचं आहे, जेणेकरून आपलं थर्मोकॉल कुठे निसटणार नाही, काय नाही. आणि दोऱ्याने पॅक केल्याच्या नंतर त्याचं फिनिशिंग अगदी एकच नंबर येतं, खूप सुंदर दिसतं. पाहू शकता तुम्ही. अशा पद्धतीने मी आता सगळे बनवून घेते आणि तुम्हाला दाखवते. तर बघा अशा पद्धतीने बनवून घ्यायचे. दोरा आपण गुंडाळताना थोडासा टाईट पकडायचा आहे, जेणेकरून ते फिनिशिंग छान येईल आणि ते बसताना सुद्धा एकदम टाईट बसतो दोरा आणि निसटणार वगैरे नाही. अगदीच खूप छान असं फिनिशिंग येतं पोटली बटनाला, अगदी गोल गोल येतात. तर बघा अशाच पद्धतीचे आता मी सगळे बनवून घेते आणि तुम्हाला दाखवते. तर भरपूर सारे बनवून घेतले आणि साईडचे पॅटर्न म्हणजे थोडासा एक्स्ट्राचा कपडा त्याचा कट करून घेतलाय. आता आपल्याला व्ही नेकला दुमडून घ्यायचंय, अशा पद्धतीने फोल्ड करून घ्यायचंय आणि त्यात आपल्याला वरतून आहे ना आपल्याला 2 इंच सोडून द्यायचंय दोन्ही पण साईडनी. आणि त्यानंतर आपल्याला असे 1-1 इंचवरती किंवा पाव पाव म्हणजे पाऊण पाऊण इंच म्हणजे अर्धा आणि थोडंसं जास्त. तर अशा पद्धतीने आपल्याला आपल्या अंदाजानुसार आपण इथं मार्किंग करून घ्यायचे, जेणेकरून आपले पोटली बटन अगदी बरोबर समोरासमोर येतील आणि पोटली बटन तेवढेच बसतील, जेवढे इकडं बसतील तेवढेच आपल्याला इकडच्या साईडनी पण बसवायचेत. आणि हे आपल्याला सिंगल दाब लावायचे. आता सिंगल दाब आपण डाव्या साईडचा लावणार आहोत. वर्कचा ब्लाऊज शिवायचा असेल, कडेला फिनिशिंग द्यायची असेल तर आपण उजव्या साईडचा लावतो. पण आता ज्यावेळेस आपल्याला इकडच्या साईडनी लेस वगैरे लावायची असेल मण्याची किंवा आपण पोटली बटन लावतो त्यावेळेस डाव्या साईडचा लावायचा. आता दोन्ही पण साईडचे सिंगल दाब आपल्याकडे असले पाहिजेत, कारण आता नवीन नवीन डिझाईन वगैरे येतात तर आपल्याला सिंगल दाबनी बऱ्यापैकी डिझाईन, पायपिंग आणि वर्कचे ब्लाऊजसाठी आपल्याला सिंगल दाब आपल्याला लागतात. तर हे सिंगल दाब आपण इझिली कुठेही मिळतं, मशिनरीच्या दुकानामध्ये किंवा डिझाईन सामान वगैरे मिळतं त्या दुकानामध्ये. तुम्ही एकदा विचारून बघा जर माहीत नसेल तर, आणि त्यांच्याकडं असेल त्याच्याकडं तर ठीकच आहे. तर अशा पद्धतीने आता आपण पोटली बटन बसून घेऊया. अशा पद्धतीने आपल्याला सगळं मार्जिन जे एक्स्ट्राचं आहे ते खाली घालायचं आहे, जे अस्तर असतं तिकडे, म्हणजे आपल्याला व्यवस्थित असं पाठीमागून घ्यायचं आहे आणि आपल्याला वरतून दाब टीप मारून घ्यायची आहे. आणि अशा पद्धतीने माझे एक साईडचे पोटली बटन बसून झालेले आहेत. आपण आता दुसऱ्या साईडचे पोटली बटन बसून घेऊया. आता व्यवस्थित बघायचं आहे की बरोबर आपलं मार्किंग आलेलं आहे का नाही, तर ते मी एकदा चेक करत होते, म्हटलं चला एकदा चेक करून बघावं, तर व्यवस्थित आलं होतं. आता आपण दुसऱ्या साईडचे पोटली बटन पण बसवून घेऊया.
आता दुसऱ्या साईडचे पोटली बटन डायरेक्ट जे व्ही नेक्स आहे ना तिथूनच मी घेणार आहे. तर अशा पद्धतीने पाहू शकता. आता दुसऱ्या साईडचे सुद्धा पोटली बटन मी बसवून घेते. सगळं मार्जिन आतमध्ये ढकलायचे, फक्त पोटली बटनचं गोल आपल्याला व्यवस्थित दिसलं पाहिजे, म्हणजेच जे गोल बॉल आहेत ना तोच दिसला पाहिजे, जेणेकरून दिसायलाही अगदी सुंदर छान आणि फिनिशिंगमध्ये दिसतं. तर अशा पद्धतीने मी आता सगळे पोटली बटन लावून घेते. तर हळूहळू व्यवस्थित लावून घ्यायचे आणि काही कसं ज्यावेळेस तुम्ही सिंगल दाब लावता त्यावेळेस तुमचं फिनिशिंग तर अगदी छानच येणार आहे, त्याच्यात काही डाऊट नाही आहे. आता माझे इथं सगळे फिनिशिंगमध्ये छान असे लावून झालेले आहेत. तर बघा आता अशा पद्धतीने आपण लावून घेतले. तर बघून घ्यायचे छान असे आपले बरोबर बसलेले आहे दोन्ही पण साईडचे. आता आपल्याला फिनिशिंग देण्यासाठी काय करायचे ते तुम्हाला सांगते. आता आपण हे सिंगल दाब काढून घेऊया. आता आपण आपला जे रेग्युलरचा दाब असतो ना मशीनचा तो आपण लावून घेऊया. आता इथं मी लावून घेते, व्यवस्थित पॅक करून घेतलाय आणि त्यानंतर आपल्याला याला ना फिनिशिंग द्यायचं आहे. आता हे सगळं मार्जिंग जे पोटली बटनचं मार्जिंग आहे ते आतमध्ये आपण घातलेलं होतं तेच तसं व्यवस्थित आतमध्ये घालून आहे ना वरून अशी एक दाब टीप द्यायची आहे. दाब टीप आपल्याला अर्धा इंच थोडंसं अलीकडे येऊन द्यायची आहे बॉटमपासून. तर अशी दाब टीप मी देऊन घेते. तर बघा अशा पद्धतीने तर माझं अशी फिनिशिंग देऊन झालेली आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, जे एक्स्ट्राचं मार्जिंग आहे ना ते पोटली बटनचं तो आपल्याला कट करून घ्यायचं आहे. आपण 2 टिपा दिलेल्या आहेत फिनिशिंगची आणि एक पोटली बटन बसवलेली. तर त्याच नंतरचं जे एक्स्ट्राचं मार्जिंग आहे ते आपल्याला व्यवस्थित असं कट करून घ्यायचं आहे. कट करताना लक्ष देऊन कट करा, जेणेकरून तुमचं ब्लाऊज अस्तर किंवा ब्लाऊज तुमचं कट होणार नाही. तर व्यवस्थित असं कट करून झालं आहे माझं. आता बघू शकता तुम्ही खालूनसुद्धा फिनिशिंग छान आलेलं आहे, वरूनसुद्धा छान आलेलं आहे. खूपच सुंदर दिसत होतं. जर तुमच्याकडं एक साईडचे काठ असतील जे कमरेचे असतात ते, तर ते तुम्ही लावू शकता ती व्ही नेकला, तर तिथे वरून तर खूप छान दिसतं. किंवा लेस वगैरे लावायची असेल तर लावू शकता, पण इथं त्यांना सिंपल हवं होतं. आता आपण पुढच्या साईडनी सुद्धा व्ही नेक बनवलेला आहे आणि पुढच्या साईडचा सुद्धा पॅटर्न मी पूर्ण रेडी केलेला आहे दोन्ही पण साईडचा. तर बघा अशा पद्धतीने. तर आता आपल्याला अशा पद्धतीने व्ही नेक बनवलेला आहे. शोल्डर जोडून घेतले दोन्ही पण. आता शोल्डर जोडून घेतलं की लगेच आपण बाही जोडून घेऊया. बाही माझी रेडी करून ठेवली होती, मी अस्तर जोडून ठेवलं होतं. तर आता बाहीला लगेच आपण मध्ये आपण शोल्डरपासून बाही जोडायला सुरुवात करतो. बाहीचं सुद्धा मध्ये काढतो, कट मारतो, तो कट आपण व्यवस्थित बरोबर शोल्डरवरती ठेवून एकदा पुढचा आणि एकदा मागचा अशा पद्धतीने भाग जोडून घेतो दोन्ही पण. आणि त्यानंतर आपण परत त्याच्यावरती आपण एक डबल टिप देतो आणि त्याच्यानंतर परत ओव्हरलॉक पण देतो. तर अशा पद्धतीने माझं ब्लाऊज असतं. तर बघा अशा पद्धतीने आता बाही जोडून दिलेली आहे.
तर आता आपण दुसरी पण बाही जोडून घेऊया. बघा एकदम बरोबर आलेला आहे मार्जिन, कुठे कमी किंवा जास्त नाही आहे. तर आता बाही पण आपल्याला जोडायची आहे. तर अगदीच फिनिशिंगमध्ये आपल्याला बाही जशी पहिली आपण जोडली ना तशीच आपल्याला जोडायची आहे. तर खूप सिंपल सोपी पद्धत आहे. तुम्ही अशा पद्धतीने माझ्या पद्धतीने ब्लाऊज स्टिच करून पहा एकदा, तुम्हाला खरंच खूप सोपी पद्धत वाटेल. नवीन शिकणाऱ्यांसाठी तर खूपच सोपी पद्धत आहे, अगदी सहजपणे त्यांच्या लक्षात येईल असंच मी नेहमी शिकवत असते. तर बघा आपली दुसरी पण बाही जोडून झालेली आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, दोन्ही पण व्यवस्थित समोरासमोर ठेवून घ्यायचं आहे. व्यवस्थित हुकाची पट्टी आपण आई पट्टीवरती ठेवून घ्यायची. जे काही एक्स्ट्राचं फॅब्रिक असतं साईड साईडनीला जास्त ते आपल्याला नंतर कट करायचं आहे. त्या अगोदर आपल्याला सुईच्या बाजूनीच आपल्याला टिप मारून घ्यायची आणि एक्स्ट्राचं फॅब्रिक कट करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने दोन्ही पण साईडने आपल्याला तसंच करायचं आहे. जर एक साईडने कमी जास्त होत असेल तर जास्त साईड होत आहे ना तर तिथं मुंड्याच्या साईडने आपल्याला बाहीपाशी थोडीशी टिप मारून घ्यायची. परत एकावर एक ठेवून आपल्याला सुईच्याच बाजूने अशी छान अशी टिप मारून घ्यायची आणि कट करून घ्यायचं आहे. आता उलटं करून घ्यायचं पूर्ण ब्लाऊज आपलं. आता उलटं करून घेतल्याच्या नंतर व्यवस्थित असं मार्जिन बाहेर व्यवस्थित निघत तर नाही आपलं, पण हे खेचून घ्यायचं आहे आणि आपल्याला टिप मारून घ्यायची पहिली. आता मी अशा पद्धतीने टिप मारून घेते. आता आपल्याला दुसऱ्या पण साईडने तशीच सेम टिप मारून घ्यायची आहे. तर मी तुम्हाला अगोदर दाखवते. उलटं करायचं आहे अशा पद्धतीने, असं व्यवस्थित मार्जिन पॅक पकडायचं आहे आणि अशा पद्धतीने आपल्याला टिप मारून घ्यायची. तर बघा अशाच आता आपल्या दोन्ही पण साईडनी मार्जिन पूर्ण पॅक झालेला आहे. आता आपण फिटिंगला हा ब्लाऊज घेतलेला आहे, जो त्यांच्या मापाचा होता कस्टमरचा तोच ब्लाऊज घेतलेला आहे. तर पाहू शकता तुम्ही अशा पद्धतीने आता फिटिंग आपण टाकणार आहोत. तर अशा पद्धतीने आपण उलटा करून ठेवायचा आहे ब्लाऊज. कमरेला पण व्यवस्थित ठेवून घ्यायचं आहे आणि दंडघेराला पण दंडघेर टाकून घ्यायचा आहे. ज्यांची ती शेवटची पण जे पहिली टीप आहे फिटिंगची त्या टिपीवरती आपल्याला खाली मार्किंग करायचे आणि तिन्ही पण भागेला ना व्यवस्थित असं जोडून घ्यायचे. तर बघा अशा पद्धतीने आपल्याला तिन्ही पण पॉईंट जोडून घेतलेले आहेत आणि तिन्ही पण पॉईंट जोडले की आपल्याला पहिली फिटिंगची टीप द्यायची, त्यानंतर दुसरी द्यायची आणि त्यानंतर तिसरी आणि चौथी अशा चार टिपा आपण मार्जिनमध्ये द्यायचे असतात. तर कायम हे अशाच पद्धतीने आपण फिटिंग करायचं. फिटिंग आपली सरळ येण्यासाठी काय करायचं ह्याचेसुद्धा व्हिडिओ आपण टाकलेले आहेत. जर तुम्ही व्यवस्थित कटिंग आणि स्टिचिंग केलं तर तुमची फिटिंगसुद्धा छान अशी बसते. तर बघा अशा पद्धतीने सरळ आपल्या फिटिंगच्या टिपा आपल्या येतात. तर पाहू शकता तुम्ही अगदी सिंपल पद्धतीने तुम्ही ब्लाऊज कसा स्टिच करायचा म्हणजे फिटिंग जोडून वगैरे कशी करायची ते पण पाहिलं थोडक्यात आपण, आणि ब्लाऊज डिझाईन पण पाहिली आजच्या व्हिडिओमध्ये. तर तुम्हाला ही ब्लाऊज डिझाईन कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. तुमचे काही प्रश्न असतील तर कमेंटमध्ये विचारा.
तर बघा, अशा पद्धतीने आपलं पूर्ण V neck समोरचा सुद्धा छान असा तयार झालेला आहे. छोटं माप आहे, अगदीच छान असं बसणार पण आहे. आणि पप सुद्धा पाहू शकता प्रिन्सचे किती छान आले आहेत आणि बॅक नेकला सुद्धा बघा किती सुंदर ब्लाऊज दिसतोय. तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा, शेअर करा आणि चॅनलला नवीन असतं तर सबस्क्राईब करा. भेटून पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.